पत्रकाराने परिषदेमध्ये प्रश्न विचारला होता की लोक म्हणतात बा हे असे कपडे घातले की बलात्कार होतो, तसे कपडे घातले की बलात्कार होतो, अंग झाकून ठेवलं पाहिजे, असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे. बरोबर आहे तुमचं, त्याला माझा विरोध नाही. पण ऐंशी वर्षाच्या म्हातारीवरती अत्याचार याच भारतामध्ये होतो, याला काय म्हणणार तुम्ही? रस्त्यावर चालणाऱ्या भिकारींवरती अत्याचार होतो, याला काय म्हणणार तुम्ही? ती कोणते स्टँडर्ड कपडे घालून फिरते? आणि याच्या पलीकडे सांगू तुम्हाला, साडेतीन वर्षाच्या यज्ञा नावाच्या मुलगीवरती जर बलात्कार होत असेल, याला जबाबदार कोण आहे? जबाबदार नाहीये. त्या मुलाच्या डोक्यामध्ये असे घाणेरडे विचार येईपर्यंत त्याचे मायबाप काय झोपा काढत होते. आणि बाहेर देशांमध्ये असे कायदे, आता जर बलात्कार केला ना चार तासामध्ये त्या माणसाला कापून टाकल्या जातं. आमचा कायदा आहे ना भलता बोगस आहे, भलता बोगस कायदा आहे आपला. आणि मी तर पोरींना पहिलेच सांगितलंय, हे कोणी सांगणार नाही, विद्रोही वाटते, कायद्यानं गुन्हा आहे. पोरीहो, येत्या काळामध्ये बाळा तुम्हाला कोणीच वाचवणार नाही. तुमचा बाप, तुमचा भाऊ, गण गोत्र, मित्र, परिवार, पोलीस कोणीच नाही वाचवणार तुम्हाला. तुम्हाला स्वतःला रणचंडी व्हावं लागेल, तुम्हाला दुर्गा माता व्हावं लागेल. त्याला कोणा हात टाकला, हात कापून टाकायची धमक ठेवायची अंगामध्ये. हा, आपल्या पोरींच्या हातामध्ये हे सनातन धर्माचे माणसं, यांना तर माझा फार राग आहे या लोकांवर माझा. टिपऱ्या हातात दिल्या त्या नवरात्रामध्ये, टिपऱ्या महिषासूर मर्दिनीने टिपऱ्या खेळल्या होत्या की तलवार काढली होती. का तुम्ही असं म्हणत नाही उन्हाळ्यामध्ये पंधरा दिवसाचं शिबिर बोलवायचं आणि सगळ्या कॉलनीतल्या पोरगींना आपण तलवारीचं शिक्षण दिलं पाहिजे? का उठत नाही तुमचा डोक्यामध्ये आवाज? हे बोलत नाही आम्ही, आम्ही करतो. आता ती पोरगी बिचारी मरून गेली, बलात्कार केला, तिला मारून टाकली, त्याला उद्या फाशी बी दिली, पण साडेतीन वर्षाच्या लेकराच्या आईच्या आठवणी कोण भरून देणार आहे? तिचं ते लहानपण, तिचं ते वाढणं, काय चुकी होती त्या पोरगीची? ती दादा दादा म्हणत होती त्याला, तो तिच्या डोक्यात दगड टाकत होता. हे काय माणुसकी आहे? आणि याला जबाबदार सगळा समाज आहे. सांगा ना तुमच्या पोरायले, दुसऱ्याच्या माईले माई म्हणायचं शिकवा ना त्याला घरामध्ये, यांनी शिकवता. आज तिची गेली, उद्या तुमची जाऊ शकते. मी फार बोलायचं या विषयांवर, तेव्हा लोक म्हणायचे मला काय इंटरफेअर करता, तुम्हाला काय घेणं नाही, तुम्ही तुमची कथा कथा करत जा ना. मी ना बंद केलं. मग ते तू ही पोरगी कथा झाल्यावर पळून जाऊ दे एखाद्या कोण आहे सोबत, मला घेणं देणं नाही. पण पेपरले बातमी येते, युसुफ सय्यद के साथ अमुक अमुक निकल गई. वाईट वाटतं, सहा महिन्याचा गर्भ असतो आपल्या पोरगीच्या पोटामध्ये आणि तो मुसलमानाचं पोट त्याला घराच्या बाहेर काढून टाकतो. गुलाम म्हणून जगणं पडते, वेश्या म्हणून जगणं पडते. याच्यासाठी जन्माला आला तुम्ही. श्रीमंत योगी छत्रपती संभाजी महाराज अठरा दिवस अन्याय अत्याचार सहन करून त्यांनी हिंदू धर्म टिकवला. आणि त्या धर्मात जन्माला येऊन जर तुम्ही जर या अशा गोष्टी करत असाल ना, तर तुम्हाला जगायचा अधिकार नाही, लक्षात ठेवजा.
म्हणून द्या घरामध्ये संस्कार द्या. या कथा कीर्तन याच्यातून देव भेटण्याची गॅरंटी नाही. या कथा कीर्तन देवाच्या भक्तीसाठी नसता काका. या कलयुग आहे, या कलयुगामध्ये संस्कार टिकले, संस्कृती मोठी झाली का देव आपोआप येतो. लोक सत्य बोलायला लागले, लोक व्यभिचार थांबवला, लोकांनी मतभेद बंद केले, लोक सगळ्यांशी चांगले वागायला लागले. खरंच सांगा ना, तुमच्यात देव नाही का? काय गरज आहे तुम्हाला कोणाची? माणसाने माणसाशी माणसा सम वागणे हीच आमची प्रार्थना. हसत बोलले, खेळत बोलले, गुन्ह्या गोविंदाने. आज सुद्धा या भारतामध्ये एक बाई रात्री बारा वाजता रस्त्यावर फिरू शकत नाही. काऊन नाही फिरू शकत? काऊन पोलीस नाहीये, कायदा नाहीये, कोणाला घाबरतो आपण? आणि ते माणसं बी लक्षात ठेवजा, आपल्याला पाहून जर एखादी बाई गल्ली बदलवत असेल ना तर कुत्र्यापेक्षा बी जायला तो माणूस आहे, कारण कुत्र्याला पाहूनच माणूस रस्ता बदलवतो ना. आणि याच्यासाठी पोरी उठावं लागेल. मस्त तलवारीचं प्रशिक्षण घ्या. तलवारी तुम्हाला नाही भेटला तर मला सांगा, बुलढाणा जिल्ह्यात तलवार वाटपचा कार्यक्रम आहे. काही महागाची भेटत नाही, दोन हजाराची तलवार भेटते. दीड लाखाचा आयफोन घेतोच ना आपण. पण जर पाच हजार मुसलमानाचे पोरं जर टोपी घालून आले ना, अल्लाहू अकबर म्हणत जर तुमच्या घरात घुसले ना, कडा कडा कापते ना, कापेला याच्या पहिले एकोणावीसशे सत्तेचाळीसला सतरा हजार हिंदूंना नग्न करून कापलं होतं त्यांनी. पाच लाख काश्मीरी पंडितांना डोळ्यासमोर कापलेले भारताचा इतिहास आहे. नपुंसक बाबर जो माणसात बी नव्हता आणि बाईत बी नव्हता, तो येतो तुमच्या डोळ्यासमोर राम मंदिर पाडून चालला गेला. तुम्ही काय करून घेतलं? बरं, राम मंदिर पाडलं नाही, मस्जिद बांधून चालला गेला. एक मस्जिदनी पाच हजार मस्जिद बांधून गेला, त्याच्यातली एकच हातामध्ये आली. अजून काशी आणि मथुरा बाकी. आपण काय करतोय? आपण बंगले बांधतोय, घरं बांधतोय, पण ज्या दिवशी धर्म धोक्यात जाईल ना, या घरातून तुम्हाला काढून जर नाही आणलं जाईल ना, तर मग नाव बदलून टाकजा तुम्ही. नंदुरबारकडे या थोडेसे. म्हणून माझी विनंती आहे, शिका, पैसे कमवा, बंगले बांधा, मुलांचे लग्न लावा, पण तुमच्या मुलांना मर्द बनवा, पुरुष बनवा, तुमच्या पोरगीले झाशीची राणी बनवा. अंगावर कोणी आला ना तर तिनं असा कापून घरी आला पाहिजे. केस माझ्या नावावर टाका, मी जेलमध्ये जाऊन बसेन, पण फाटून घरी नाही यायचं बेटा, आता फाडून घरी यायचं त्याला. आणि कायदा तुमच्या बाजूने आहे. लगेच आत्मसंरक्षणाची क्लिप लावून टाकू आपण वरे. घाबरायचं नाही कोणाला, समजलं का? हे पोरी हो, घाबरायचं. हा, आपण कोण आहे माहिती आहे का तुम्हाला? कोण आहे आपण? आ, आ. एक हा नस नस में जो खून बहा है, खून तुम्हारे नाम का, हिंदू धर्म का बच्चा बच्चा प्रभु तुम्हारे नाम का.
में जो खून बहा है, तुम्हारे नाम का, हिंदू धर्म का बच्चा बच्चा प्रभु तुम्हारे काम का.
अब हम नहीं होश भर दिल में जो पूरा करण कर रहा बन गया है मंदिर, कसम तुम्हारी राम प्राण से प्यारा है, अवधपुरी का राम बन गया है मंदिर, बन गया है मंदिर.
जय हो.
एक ताली हा. मर्यादा पुरुषोत्तम राम मर्यादा से होंगे काम हम है दीवाने राम के.
मर्यादा पुरुषोत्तम राम मर्यादा से होंगे काम हम है दीवाने राम के.
राम जी की डोली चली बोले बजरंग बली भक्त अयोध्या धाम के.
राम जी की टोली चली बजरंग बली भक्त अयोध्या धाम के.
हम तेरे दीवाने ये जलवा दिखा दे तेरा बिटने न के तेरा नाम बन गया.
बन गया है मंदिर, कसम तुम्हारी राम प्राण से प्यारा है, अवधपुरी का राम बन गया है मंदिर, बन गया है मंदिर.
भगवान की. नस नस में जो खून बहा है खून तुम्हारे नाम का, हिंदू धर्म का बच्चा बच्चा प्रभु तुम्हारे नाम का.